साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. छगन भुजबळ हे येवला लासलगाव मतदारसंघात पाचव्यांदा आमदार झाले असून यावेळी त्यांना नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपद मिळावे याकरता येवल्यात राष्ट्रवादीच्या पदाधिकारी तसेच भुजबळ समर्थकांनी येवला मतदारसंघात शहरातील महामृत्युंजय मंदिरात महादेवाची महाआरती करत साकडे घातले आहे.
येवला लासलगाव मतदारसंघातील मान्य श्री छगनरावजी भुजबळ साहेब हे सलग पाचव्यांदा निवडून आलेले आहेत. त तरी येवला ना येवला नाश येवला लासलगाव मतदारसंघाचे पाचव्यांदा ते अ, पाचव्यांदा आमदारपदी निवड झाली व नाशिक जिल्हा नाशिक जिल्ह्यातील अ, एकमेव वरिष्ठ अ, वरिष्ठ नेते म्हणून भुजबळ साहेबांना बघितलं जातं. त्यामुळे साहेबांना हे येव- येवला ना ना नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भेटावं याकरता आम्ही जोडीने व सर्व जय भोले परिवार हा महामृत्युंजय मंडळामध्ये साहेबांना पालकमंत्रीपद भेटावं याकरता साकडं घालत आहे.
छगनरावजी भुजबळ साहेब सलग पाचव्यांदा निवड झाल्याबद्दल त्यांच्या तर मनापासून खूप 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 आभारी, धन्यवाद. आणि आता त्यांना पालकमंत्रीपद मिळावं यासाठी आम्ही भोले बाबाच्या इथे साकडं घालण्यात आलो, अ, सा साकडं घालण्यासाठी आलेलो आहे और आणि आणि त्यांच्यासाठी मनापासून आम्ही देवाकडे प्रार्थना पण करत आहोत.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.